बाभुळगाव शहरातील भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती व महान शास्त्रज्ञ, missile man, Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam यांचा 15 ऑगस्ट हा जन्मदिवस देशात वाचन प्रेरणा दिन म्हणून उत्साहाने साजरा केला जातो. भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालयात सुद्धा बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते ग्रंथपाल डॉक्टर संजय शेनमारे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर कलाम यांच्याशी संबंधित सर्व साहित्यकृती आपल्या ग्रंथालयात छापील आणि डिजिटल स्वरूपात सुद्धा उपलब्ध असल्याची माहिती दिली व दर्जेदार साहित्यकृतीचे वाचन केल्याने व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडतील असे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी ग्रंथ का वाचावे, कसे वाचावे, काय वाचावे, कशाकरिता वाचावेत, कुठे वाचावेत या संदर्भात सविस्तर असे मार्गदर्शन केले. पुढे त्यांनी हे वाचन हे आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीतील ताणतणावातून निखळ आनंद मिळवण्याचे साधन असल्याचे सांगितले. तसेच वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून विचार करण्याची कला विकसित करणारी जडणघडण प्रक्रिया असल्याचे सांगितले. वाचन आपल्याला विश्लेषण, समज, निर्णय क्षमता व संवेदनशीलता देते. आजचे वाचन हे उद्याच्या यशाचा पाया रचते असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद शिवशक्ती कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख प्राध्यापक राजकुमार वाघ यांनी भूषविले. त्यांनी आपल्या अध्यक्षीय मार्गदर्शनात व्यक्तिमत्व विकासात वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. वाचन ही मानवाची जीवनावश्यक दैनंदिन गरज असल्याचे प्रतिपादन केले. तसेच डॉक्टर कलामांच्या संघर्षमय कार्य कर्तृत्वाची यशोगाथा उपस्थितांसमोर मांडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक परमेश्वर खेडकर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अजय लाकडे यांनी केले. कार्यक्रमास महाविद्यालयीन विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक व कर्मचारी वृंद मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.